जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गराडे गावामध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या समवेत आहेत भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा सरचिटणीस गंगाराम दादा जगदाळे. दादा नमस्ते आणि प्रथमतः तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
आप जिओ हजारो साल, साल में दिन हो 50,000 आणि आपल्या येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दादा नेहमीच दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये भव्यदिव्य असं गराडे गावामध्ये ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान घेतात. येणाऱ्या 7 जानेवारी रोजी भव्यदिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान गराडे गावामध्ये संपन्न होतं आहे ओपनचं. या मैदानासंदर्भामध्ये प्रतिक्रिया व्यक्त करतायत. दादा, काय सांगाल, या वर्षीसुद्धा भव्यदिव्य बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं जात आहे, हे पर्व तिसरं आहे.
आपल्या इथं बैलगाडा स्पर्धेमध्ये गेल्या 3 वर्षामध्ये बऱ्याच बैलगाड्या मालकांनी त्यामध्ये सहभाग घेऊन त्याचा अनुभव घेतलेला आहे. सगळं मैदान पारदर्शक असतंय, कुठल्याही बैलगाडा चालकावर मालकावर अन्याय होत नाही. यंदासुद्धा बहुतांश बैलगाडा मालकांनी यामध्ये सहभागी होऊन त्यांनी या स्पर्धेचा आनंद घ्यावा.
अजून काय आव्हान करताल? मोठ्या प्रमाणावरती तुमच्या वाढदिवसानिमित्त गराडे गावामध्ये कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. सकाळपासून तुम्हाला जिल्ह्यातील नव्हे तर राज्यभरातून वेगवेगळे तुमचे कार्यकर्ते असतील, पक्षातील आधी पदाधिकारी असतील, हे येऊन भेट देत आहेत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देताल, काय सांगाल त्याच्याविषयी?
काय जे पेरलं ते उगतं, आपण त्यांच्याकडे गेलो ते आपल्याकडे येतात.
मित्रांनो, दादांनी त्यांची भावना व्यक्त केलेली आहे. बैलगाडी मालकांना या मैदानामध्ये सहभागी होण्यासाठी आव्हान केले. मित्रांनो, आपण आता बाईटमध्ये पाहिलं की गंगाराम दादा जगदाळे यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली. दिनांक 7 जानेवारी रोजी गराडे गावामध्ये भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आणि आता आपण मैदानावरती आलो आहे फायनल अपडेट घेण्यासाठी. आपल्या समवेत गराडे गावातील समस्त ग्रामस्थ आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा दादा.
नमस्ते. योगेश दिलीप जगदाळे.
योगेश भाऊ, आता सध्या मैदानाचं काय काम सुरू आहे, कुठपर्यंत मैदानाची तयारी आली दादा?
आपण बघू शकता मैदानाचं सगळं पाट्या वगैरे सगळ्या व्यवस्थित पाडून झालेल्या आहेत.
हां,
या ठिकाणी मांडवाचं काम पण चालू आहे. उद्या ते अंतिम टप्प्यात सगळं संपून जाईल कार्यक्रम.
बरं, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय तुम्हाला मैदानाला?
चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मैदानाला येतोय.
आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत अंदाजे 101 गाड्यांची नोंद या ठिकाणी झालेली आहे.
बरं, आणि परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
झाली आहे परवानगी, तुम्हाला सोशल मीडियावरती पाहायला भेटेल.
बरं, तर आता काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना पुन्हा एकदा?
पुन्हा एकदा बैलगाडी चालका मालकांना या ठिकाणी आवाहन करतो की गाड्यांचं बुकिंग उद्या संध्याकाळपर्यंत चालू आहे. आपण लवकरात लवकर गाड्या बुक करून या मैदानात सहभागी व्हावं.
चालतंय, धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपल्या समवेत गराडे गावचे उपसरपंच अमित शेठ दूरकर आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, गराडे गावामध्ये यावर्षी सुद्धा भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे, हे पर्व तिसरे, तर काय आव्हान करतात या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
या माध्यमातून मी एकच आवाहन करेल की तमाम महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीन किंवा बैलगाडा मालकांनी निस्वार्थपणे या उत्सवात सहभागी व्हावं. मैदानाचं नियोजन अतिशय काटेकोर पद्धतीने करण्यात आलेलं आहे. इथे कोणत्याही बैलगाडा मालकावर अन्याय होणार नाही याची शाश्वती या माध्यमातून मी देतो.
अजून काय आव्हान करताल सहभाग घेण्याच्या संदर्भात?
जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी या मैदानावर सहभागी व्हावं एवढं मी आवाहन करतो.
चालते, धन्यवाद दादा.